नमस्कार मित्रांनो, गणेश चतुर्थीपासून या पाच राशींचा शुभ काळ सुरू. बाप्पाच्या कृपेने मिळणार भरपूर पैसा अन मोठा यश. धनयोगासह निर्माण होतील सहा दुर्मिळ योग. गणेश चतुर्थीला निर्माण होणारे हे सहा योग पाच राशींना लाभदायक ठरणार आहेत. म्हणजेच गणेश चतुर्थीला या राशींना अचानक मिळणारा फायदा, सुख, शांती आणि प्रगती अनुभवायला मिळेल. त्याच भाग्यशाली राशींबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. गणेश चतुर्थीला षडयोगाचा दुर्मिळ संयोग होत आहे. ग्रह नक्षत्रांच्या हालचालीमुळे यावर्षी गणेश चतुर्थीला सहा शुभ योग तयार होणार आहे, जे मिथुन, कर्कसह पाच राशींना अचानक धनलाभ देऊ शकतात. गणेश चतुर्थीला तयार होणाऱ्या या सहा शुभ योगांमध्ये रवियोग, धनयोग, लक्ष्मीनारायण योग, गजकेसरी योग, शुभयोग आणि आदित्य योग यांचा समावेश आहे. यावर्षी गणेश चतुर्थीचा उपवास सत्तावीस ऑगस्टला केला जाईल आणि गणपतीची स्थापना ही याच दिवशी होईल. या दिवशी हे शुभयोग प्रभावी राहतील. रवियोग आणि शुभयोगाबरोबरच सूर्य स्वतःच्या सिंह राशीत असल्यामुळे आदित्य योग बनवेल. कन्या राशीत चंद्र आणि मंगळ एकत्र आल्यामुळे धनयोग तयार होईल. तसेच कर्क राशीत बुध आणि शुक्राच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण योग बनेल. गुरु आणि चंद्र केंद्रात आल्यामुळे गजकेसरी योगही तयार होईल. तसेच गणेश चतुर्थीला हे सहा योग मिथुन, कर्कसह पाच राशींना लाभदायक ठरणार आहेत. या राशींच्या जीवनात सुख समृद्धी वाढेल. या काळात नवीन नाती सुरू होऊ शकतात आणि कुटुंबाचाही चांगला आधार मिळेल. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महाचतुर्थी तिथी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी प्रारंभ होईल आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे यावर्षी गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्टला साजरी केली जाईल. या दिवशी घराघरात गणेश स्थापना केली जाईल. गणेश उत्सवाचे समाप्ती अनंत चतुर्दशीला होते, जी यावेळी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला असेल. या दिवशी दहा दिवसांच्या भक्ती उपासनेनंतर भक्त गणपती बाप्पा परत लवकर येण्याची प्रार्थना करून प्रतिमा विसर्जन करतात. गणेशाची स्थापना करण्याचा सर्वात शुभ काळ म्हणजे दुपार. मान्यतेनुसार या दिवशी गणपती बाप्पाचा जन्म झाला होता. बुधवार सत्तावीस ऑगस्ट रोजी मध्यान्हाच्या काळात गणपती बाप्पाच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असेल. या शुभ मुहूर्तावरती गणपती स्थापना केल्यास घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि यश येते असं देखील सांगितलं जातं.
गणपती बाप्पाची खऱ्या मनाने आणि पूर्ण भक्तीने पूजा केल्याने घरात सौभाग्य आणि समृद्धी येते अशी धार्मिक श्रद्धा आहे. चला तर मग आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे, त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येणार आहेत. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा गणपती बाप्पा मोरया. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना गणेश चतुर्थीला मनासारखा लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या व्यवसायात वाढ होईल, कामामध्ये येणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील. त्याचबरोबर तुम्हाला पैसे मिळण्याचे नवीन अवसर मिळतील आणि त्यासाठी तुम्ही मेहनत देखील कराल. तुमची मेहनत यशस्वी ठरेल आणि तुम तुम्ही चांगला नफा देखील कमवाल. त्याचबरोबर घरात सुख समृद्धी राहील, वैवाहिक जीवन आनंदी आणि समाधानकारक राहील. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. कर्क राशीच्या लोकांना षडयोगाचा मोठा फायदा गणेश चतुर्थीच्या दिवशी होणार आहे. तुम्हाला मित्र आणि कुटुंबियांचा पूर्ण आधार मिळेल. त्याचबरोबर त्यांच्या मदतीने तुम्हाला नवे लाभदायक मार्ग आणि योजना कळतील. करिअरमध्येही तुम्हाला प्रगतीची संधी मिळेल. विशेषतः नवीन जबाबदारी किंवा पदोन्नती मिळू शकते. तसेच तुम्ही लोकांचा विश्वास जिंकण्यात यशस्वी व्हाल. जीवनसाथीशी नातेसंबंधही चांगले राहतील. या काळामध्ये तुमचा आत्मविश्वासही वाढलेला असेल. त्याच आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्ही आयुष्यामध्ये प्रगती करताना दिसाल. त्यानंतर वळूयात सिंह राशीकडे. सिंह राशीच्या लोकांना गणेश चतुर्थीला चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. नवीन काम सुरू करण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर या काळात सुरू नक्कीच करू शकता, कारण तुम्हाला त्याचे भविष्यात नक्कीच चांगले फायदे मिळतील. सरकारी नोकरीत तुम्हाला चांगले यश परिणाम मिळतील. सरकारी टेंडर मिळवण्यासाठी प्रयत्न जर तुम्ही करत असाल तर यावेळी चांगली बातमी देखील तुम्हाला मिळू शकते. कुटुंबात तुम्हाला वडील किंवा वडील समान व्यक्तींचा आधार आणि मदत मिळेल. जीवनसाथीशी नातेसंबंध गोड आणि चांगले राहतील. या काळामध्ये तुम्हाला एखादी मोठी आनंदाची बातमी सुद्धा मिळू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना षडयोगामुळे अचानक गणेश चतुर्थीला धनलाभ होण्याची शक्यता देखील आहे. गणेश चतुर्थीला तुमच्या राशीत धनयोग तयार होत आहे, त्यामुळे तुमच्या सुख सुविधांमध्ये वाढ होईल. व्यवसायात अडकलेले पैसे देखील परत मिळू शकतात.
त्याचबरोबर पितृसंपत्तीचा फायदा मिळण्याचीही शक्यता आहे. तसेच तुमचे भौतिक सुख वाढेल. त्याचबरोबर कुटुंबाकडूनही तुम्हाला आधार मिळेल. तसेच नवे नातेसंबंध सुरू करण्यासाठी हा दिवस तुमच्यासाठी उत्तम राहणार आहे. त्याचबरोबर गणेश चतुर्थीचा दिवस तुमच्यासाठी अधिकच उत्तम राहणार आहे, कारण या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पाचा विशेष आशीर्वाद मिळत आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला धनलाभ होत आहे, त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुद्धा पहिल्यापेक्षा अधिक मजबूत झालेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अनुकूल राहणार आहे, त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळताना दिसेल. त्याचबरोबर या काळात तुम्ही तुमच्या मित्रांसोबत चांगला वेळ घालवताना सुद्धा दिसाल. तसेच या काळामध्ये नवीन व्यवसाय जर सुरू करण्याचा विचार तुम्ही करत असाल तर तो व्यवसाय तुम्ही नक्कीच सुरू करा, कारण त्याचे तुम्हाला चांगले फायदे मिळतील. त्यानंतर वळूयात शेवटची रास, ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी षडयोग गणेश चतुर्थीच्या दिवशी अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम देणारा ठरणार आहे. भागीदारीत केलेल्या कामात तुम्हाला फायदा होईल. त्याचबरोबर तुम्ही भागीदारीत नवे कामही सुरू करू शकता. व्यवसायातील पार्टनरसोबतचे संबंध अधिक मजबूत झालेले या काळामध्ये दिसतील. कमाईसाठी नवे अवसर मिळतील, त्यामुळे कमाई वाढेल आणि तुम्ही बचत सुद्धा करू शकता. तुमच्या बोलण्याच्या कौशल्याने आणि आकर्षणाने तुम्ही लोकांची मने जिंकू शकाल, त्यामुळे अधिक सहजपणे तुमची कामे पूर्ण होतील. कुटुंबात जीवनसाथीकडून तुम्हाला भावनिक आणि आर्थिक आधार मिळेल. मुलांकडूनही एखादी आनंदाची बातमी तुम्हाला या काळामध्ये नक्कीच मिळू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचे वर्षानुवर्ष अडकलेले एखादे काम देखील पूर्ण होऊ शकते. मनासारखी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. आरोग्य देखील या काळामध्ये तुमचे उत्तम राहणार आहे, त्यामुळे तुम्ही प्रसन्न राहाल. तर मित्रांनो, या होत्या त्या पाच राशी ज्यांना गणेश चतुर्थीच्या दिवशी मिळणार आहे गणपती बाप्पांचा विशेष आशीर्वाद. गणपती बाप्पाच्या कृपेने त्यांच्या आयुष्यामधील सर्व संकटे, दुःख दूर होणार आहेत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये येणार आहे आनंदच आनंद. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.